आपल्या भारत सरकारनं एक राष्ट्र एक खत धोरण जाहीर करून त्या गोणीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो छापून विक्री सुरू केलेली आहे. आता आचारसंहितेचा काळ आहे, त्यामुळे खत विक्रेत्यांना ती गोणी विकता येणार नाही आणि शेतकऱ्यांना विकत घेता येणार नाही. पुढं पेरणी जवळ आलेली आहे. आचारसंहितेमध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ शकते का आणि शेतकऱ्यांना खत वेळेवर उपलब्ध होणार का, असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्यावर पुढच्या 2 मिनिटांमध्ये बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आपल्याला माहिती आहे की निवडणूक कार्यक्रम घोषित झालेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहितेमध्ये सरकारी पूर्ण जाहिराती ज्या आहेत त्या पूर्ण झाकून टाकल्या जातात. आता सरकारी जाहिराती झाकून टाकणं म्हणजेच आता मोदीचा फोटो सुद्धा झाकणं गरजेचं आहे. परंतु आपल्या पंतप्रधानांना इतकी हौस आहे आपला फोटो प्रत्येक ठिकाणी लावण्याची, त्याच्यामुळे आता शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे की आता जूनपर्यंत आपल्या निवडणुका चालणार आहेत, जूनमध्ये निकाल आहे आणि जूनमध्येच आपला पेरणीचा हंगाम सुरू होतोय. मे मध्ये शेतकरी खत भरत असतात. आता जर त्याला खत घ्यायचं असेल तर त्यांना ते खत कुठून घ्यावं हा मोठा प्रश्न आहे. कारण की खत घ्यायला गेले तर खत विक्रेत्यांना भीती आहे, कारण की त्या गोणीवर पंतप्रधानांचा फोटो आहे. म्हणजे ज्या काय अटी शर्ती घालण्यात आलेल्या आहेत त्या अटी शर्तीनुसार गोणीवर पहिले तर या खताचा संतुलित वापर करावा हे सांगण्यात आलं केंद्र सरकारकडनं. दुसरं सांगण्यात आलं की केंद्र सरकार जे अनुदान देतं त्याचा सुद्धा वापर त्या गोणीवर केला जावा. आणि तिसरी अट जी आहे की पंतप्रधानांचा फोटो सुद्धा त्या गोणीवर वापर करण्यात यावा. मला असं म्हणायचं आहे की आपला देश हा संसदीय लोकशाही आहे, अध्यक्षीय लोकशाही नाहीये. त्यामुळे एकाच माणसाचा चेहरा का प्रोजेक्ट करणं चालला? एकाच माणसाला म्हणजे तुम्ही पेट्रोल पंपावर जा, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला आपल्या पंतप्रधानांचा फोटो दिसतो. आम्हाला काय त्यांच्याबद्दल द्वेष राग नाहीये, परंतु आता जी जी गोणी आहे त्या गोणीवर काय टाकलंय, भारतीय जन उर्वरक परियोजना, म्हणजेच काय भाजपा. अरे तुम्ही पक्ष वेगळा ठेवा, तुम्ही निवडून येईपर्यंत एका पक्षाचे असता, परंतु निवडून आल्यानंतर तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात आणि देशाच्या पंतप्रधानासारखं तुम्ही वागलं पाहिजेत. मुळामध्ये आता ह्या ज्या गोष्टी सगळ्या होत आहेत या लोकशाहीच्या दृष्टीनं दुर्दैवी आहेत. असा म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्वतःचा वापर करायचा. पंतप्रधानामुळे देशाची रयत किंवा देशाचा शेतकरी अडचणीत येऊ नये अशा पद्धतीचे धोरणं असले पाहिजेत. पंतप्रधानांच्या फोटोच्या हौसेपोटी आपलं ते सगळं शेतकऱ्यांचं वाटोळं होईल अशा गोष्टी नसल्या पाहिजेत असं मला वाटतं. बद्दल कृषी आयुक्तालयाला विचारणा केल्या असता त्यांनी सांगितलं की स्थानिक निवडणूक आयोगाचं किंवा स्थानिक निवडणूक अधिकाऱ्याचं मार्गदर्शन घ्या आणि त्यानुसार करा. बाकी राज्यातलं जर बघितलं तर त्यावेळेस आचारसंहितेच्या काळामध्ये नरेंद्र मोदीचे स्टिकर असलेले फोटो झाकण्यात आले होते. म्हणजेच काय, लाखो करोडो बॅग ह्या छापल्या जातात खताच्या कंपन्यांकडनं आणि त्या कंपन्यांवर नरेंद्र मोदीचा फोटो आचारसंहितेच्या काळामध्ये स्टिकर लावून झाकायचा, किती खर्च वाढतोय आणि याच्या वाचून काय इतकं बंद चाललंय. त्यामुळे या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, काही गोष्टी टाळता येऊ शकतात. हा अतिरेक होतोय असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. आणि खत हे शेतकऱ्यांना मिळणारच आहे आणि नाही मिळालं तर त्याचे परिणाम निवडणुकीमधून केंद्र सरकार आताचं जे आहे भाजप सरकार यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील. शेतकऱ्यांना तुम्ही त्या अनुदानासह रास्त भावात खत उपलब्ध करून दिलंच पाहिजे, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.